नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि सर्वात प्रथमतः सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपण चाललो आहे राईडसाठी. तर सिद्धेश भाऊंचा आपल्याला कॉल आलेला, तर सिद्धेश भाऊने आपल्याला राईडसाठी कल्याण भिवंडी बायपासच्या इथे बोलवलं आहे. तर आपल्याला तिकडे जायचं आहे. तर आपली ऑलमोस्ट तयारी झालेली आहे, सदरा वगैरे घातलेला आहे मस्तपैकी, आणि आपली बाईक इथे पण उभी आहे. आणि लवकरच आता कोल्ड स्टार्ट करूया आणि निघूया, कारण का आता टायमिंग पण झाला आहे पावणे सहा, पावणे सहा झालेत ऑलमोस्ट. तर हे शंकराचं मंदिर आपलं. आणि आता लवकरात लवकर निघूया. आणि मी इकडून एकटाच आहे, बाकीचे पण अभिषेक वगैरे सगळं तिकडेच भेटणार आहेत. आणि आज आपण मोटर ब्लॉग करणार आहोत, तर मोटर ब्लॉगसाठी आपण सेटअप वगैरे रेडी केलेला आहे. तर फटाफट फटाफट निघूया आणि डायरेक्ट तिकडे जाऊन भेटूया. आता प्रथ पहिले जाऊया आणि चाय पिऊया, कारण चाय प्यालो ना, आंघोळ विंघोळ केली, बाकीच्यांना घरच्यांना त्रास नको म्हणून वहिनी वगैरे त्रास नाही दिलेला. आता चाय आपण बाहेर पिऊया आणि डायरेक्ट निघूया.
मित्रांनो आता बघता बघता पहाट झालेली आहे, सकाळ उजाडलेली आहे आणि आता आपल्याला फक्त पोचायला सोळा मिनिटं लागणार आहेत डेस्टिनेशनवरती. मला वाटतं पालखी चालली आहे, त्यामुळे सगळे चालले आहेत पालखीबरोबर. यस, साईबाबांची पालखी आहे. आणि रोडचं पण काम आहे चालू राईट साईडला आपल्या. मित्रांनो राईट लेफ्ट साईडला बघा ना आपल्या किती फॉग आहे एकदम. राईट साईडला पण बघा इकडे आणि इकडे पण बघा, फॉगच फॉग आहे. एक नंबर. सकाळ सकाळ हीच तर मजा असते ड्रायव्हिंग करायची, फक्त रोड ओपन भेटला पाहिजे. <laughs> असा रोड ओपन भेटला पाहिजे. गाडी खेचली असती बट पुढे भरपूर गाड्या आहेत. आणि लाल डब्बा, लाल एस टी, लाल एस टी आठवलं की आपली गावची आठवण येते. आणि गावी आता जायचं होतं शिमग्याला पण, पण पॉसिबल नाही झालं, सुट्टी नाही भेटली. पण I will try की मे महिन्यात बघू, जर मे महिन्यात जर कन्फर्म झालं तर नक्की जायचं, पण तेव्हा बाईकने जायचं. साडेचारशे किलोमीटर. फर्स्ट ऑफ ऑल आपली एक्सपल्स आणि राजापूरला जाणार हसोळात, आणि आपला गोप्रो पण मस्तपैकी मोठं ब्लॉक करत जायचं. जा पुढे बाबा, ह्यांच्यापासून सावधान राहा बस, बाकी काय नको. कसं गावच्यासारखं वाटतं ना एकदम, असं वाटतं कुठेतरी राजापुरात, राजापूर मेन रोडला आलोय, पण आपण आहोत कल्याण भिवंडी बायपास राजापूर. पण कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे मित्रांनो रोडचं. पण जेव्हा हा रोड बनेल ना तेव्हा खूप हायवे एकदम टॉप बनेल, मस्त बनेल. कारण का लास्ट टाइम पण ह्या रोडने आलेलो ना मी, तर भरपूर काम, भरपूर काही गोष्टी पावसातून आलेलो.
आणि भरपूर या गोष्टी चालू होत्या म्हणजे कामाचं, पण आता कवर भरपूर केलं त्या लोकांनी काम करून. म्हणजे आपल्या ग्रुपला तब्बल मी दोन महिन्यानंतर आज जॉईन करतोय, कारण का एवढ्या दिवसाचा गॅप पडलेला, भरपूर महिने झाले, दोन महिने झाले, दोन अडीच महिने झाले गॅप पडलेला काही कारणास्तव. ते तुम्हाला कारण जर जमलं तर नंतर नक्की सांगेन. पण आता कोण कोण आलं आणि कोण कोण नाही आलं ते आता आपल्याला तिथे गेल्यावर समजेल. स्पेशली म्हटलं आज गुढीपाडवा पण आहे तर आज नक्की जाऊया. पाठीमागे थंडी वाजत नव्हती पण आता इथे गार वाजत आहे. पुढे फॉग बघा, कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल नसेल का माहिती नाही ना. आपण प्रॉपर सात बाराला पोहोचलो, म्हणजे सात वाजताच पोहोचलो. आणि हा कल्याण भिवंडी बायपास आहे. आणि हा चौक कुठला आहे आता?
दुर्गाडी
दुर्वाडी, दुर्गाडी किल्ला.
दुर्गाडी किल्ला हा बघ.
ओके,
इथे दुर्गाडी किल्ला आहे, भवानीचं मंदिर आहे वर.
अच्छा.
शिवाजी महाराजांनी अं, शिवाजी महाराजांनी जहाज बांधण्यासाठी इंग्रजांना इकडे आणि हा शंभर इंग्रज आणि मराठ्यांना इथे सगळ्यांना ते जहाज बांधण्यासाठी हे केलेलं, त्यामुळे तिथे तो छोटा किल्ला बांधलेला आहे काडीवर.
हा ते तो इतिहास, तो इतिहास, हा बरोबर बरोबर. हा ह्या जहाजेचा एक एक इतिहास आहे.
हा, ह्या किल्ल्याचा इतिहास हा आहे.
हा, कारण का इंग्रज लोकांनी इंग्रज लोकांनी यांना महाराजांना सांगितलं की तुमची बोट आम्हाला मिळेल काय, ते जहाज मिळेल काय, असा इतिहास आहे.
मग जहाज बांधणी इथून. हा हा पण मग त्यांनी नंतर फसवलं महाराजांना.
हा,
ऍक्च्युली त्यांनी अर्धवट बांधणी केली जहाजांची आणि त्याच्यानंतर ते पळून गेले एका रात्री डायरेक्ट.
पळून गेले.
मध्ये दुर्गाडी चौक बोलतात त्याला.
तर मित्रांनो आजचा लाईनअप आपला असा आहे. आपले मंदार भाऊ, मंदार भाऊ आणि इकडे काही नवीन मंडळी आहेत.
हो, येस. हा
आपले Xpulse, Suzuki, R one five, K T M.
मग चालेल, चला. नवीन वर्षात शुभेच्छा भावा. हो.
धन्यवाद. अक्षय, तुमचं नाव काय?
मंगेश. पडघा आहे ना, पडघा.
मंगेश. आणि दादांचं बघूया, दादा तिकडे गेले. मग इकडे पण एक केटीएम आहे आणि होंडा, अजून एक होंडा, होंडा सीबीआय. भाऊ तुमचं नाव काय?
आदर्श.
आदर्श. दादा तुमचं नाव काय?
प्रशांत.
प्रशांत. जरा फेस दाखवा ना, हे काय. <laughs> चालेल चालेल, बस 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 बस. बाकीच्यांना तर तुम्ही ओळखतात, आपले सिद्धेश भाऊनी आणि अं, सगळे ओळखीचेच आहेत.
हा, मिळेल मिळेल, सात पाच जणांना मिळेल. किलोमीटर फोर्टी फाय मिनिट दाखवत आहे बघ.
तर आता बघू इथून कसं काय प्लॅनिंग आहे आणि कुठे जायचं.
गेलो नाशिक हायवे, राईट मारला भिवंडी डायरेक्ट पुढे गेलो.
इथे डिस्कस चाललंय कुठे जायचं कुठे नाही जायचं.
हा, पडघ्याच्या आधीच आहे तो. ते बघ.
ना- नाश्ता का?
मग नाश्ता देतील ना ते.
कोण सदरा आहे, सदरा बॅगेत.
हा नाश्ता, नाश्ता द्यावा लागणार. नाश्ता सदर नाही तो घालायचा, घालायचा.
मेन तर तेच आहे, त्यांनीच तर सगळं बनवलंय, सगळं निगाड वगैरे घातले, फक्त वरती सदरा नाहीये.
हा चला, सीट्स पण मस्त आहेत आणि एकाच टेबलवरती सगळे बसतील.
कोणतरी बोललं ना.
चला मित्रांनो, आपला नाश्ता आलाय, मेंदूवडा. भाऊ तुमचा मेंदूवडा एक. हे भाई अजून एक. हा आणि काय अं, हा आणि हा काय ए, पापड डोसा काय, मसाला पापड, मसाला पापड. छे छे मेंदूवडा और एक मसाला पापड. तर मित्रांनो नाश्ता वगैरे करून घेऊया. आणि आता ऑलमोस्ट वाजले सेवन फिफ्टी वन. तर आता तिकडे जायपर्यंत आता आपल्याला वाजतील सव्वा आठ साडेआठ वाजतील आणि मग परत घरी येईपर्यंत मला साडेदहा वाजतील, साडे साडेदहा अकरा वाजतील. चला आपला मेंदूवडा आलाय.
आपला मेंदू वडा.
आपला म्हणजे माझा नाश्ता आला, बाकीच्यांचा पण नाश्ता आला. सहा मेंदूवडा मागवलेला हा
आणि एक मसाला पापड, मसाला पापड फिक्स आहे.
आणि एक मसाला पापड. चला भूक लागली आहे, खाऊन घेऊया. अ, तुम्ही मंदार तुझा नाश्ता आणि आमचे कालचे आहेत. सिद्धेश काहीतरी आन्सर दे.
हा, काय नाही, गरम आहे त्यामुळे मला काय बोलता येत नाही.
अच्छा म्हणजे मित्रांनो आता आम्ही निघालोय आणि नाश्ता वगैरे करून. तर अ, आता इथे वाजले साडेआठ. आता जायपर्यंत आम्हाला साडेनऊ वाजणार आणि नंतर मग परत मला एकट्याला घाटकोपरला जायचं आहे, म्हणजे मला नाही कुठेतरी अकरा वाजणार. परत एक बाईकची डिलिव्हरी पण घ्यायची आपल्याला. जाऊया लवकरात लवकर. तर फायनली मित्रांनो आता आम्ही डेस्टिनेशनवरती पोहोचलोय. त्याचं टायमिंग झालं नऊ बावीस. आणि हे जे मंदिर आहे आणि हे जे मंदिर आहे ना ते मारडेपाडा मारडेपाडा ह्या गावात आहे. तर अं, सगळ्याचा बाईकचा लाईनअप आमचा इथे लावला आहे, हे मागे बघू शकता. आणि आता तयारी ऑलमोस्ट झालेली आहे. आणि आनंद भावांनी पण सदरा घातलेला, ते आनंद भावांनी बॅगेतून आणला होता सदरा. आता गोप्रो वगैरे सगळं हेल्मेट वगैरे ठेवलेलं आतमध्ये, बाईक वगैरे लावलेले आहेत. आता थोड्या वेळात इथून आपण आतमध्ये जाणार आहोत. असं काय. आणि क्लायमेट पण बघा, आता ऊन पडलं आहे. इथं लाईव्ह चाललंय. चला तर मित्रांनो आता आपण चाललोय महाराजांच्या मंदिरात. हे महाराजांचं मंदिर आहे आणि एक महिन्यापूर्वीच ओपनिंग झालं आहे. तर आता जाऊया आणि दर्शन वगैरे घेऊया, कारण आपल्याला खूप लेट झालं आणि आपल्याला यायचं होतं आठ साडेआठपर्यंत. नाश्ता बिष्टा करेपर्यंतच खूप लेट झाला आणि त्याच्यानंतर आता वाजलेत नऊ पस्तीस. हा मुख दरवाजा आहे फ्रंट, आणि शंकरांची मूर्ती पण आहे, मोठी आहे. आणि आपले ब्लॉगर बघा सगळे शूट करतायत, <laughs> मोबाईल टू मोबाईल ब्लॉग.
आपले सगळे
आणि हा महादरवाजा आहे मंदिराचा. चपला वगैरे काढण्यासाठी इथे. आता चाललो आपण आतमध्ये आणि इथे बघू शकता मस्त असं स्टॅच्यू आहेत आपल्या मावळ्यांचे. आणि जो आपला एक गडकिल्ल्यांचा म्हणजे एक हे दिलंय ना, त्याच्यामुळे अजून भारी वाटतंय.
चला मित्रांनो, इथून आता आपण आतमध्ये जाऊया. मंदिराकडे प्रवेश करताना हिंदू पोशाखमध्ये यावे. इथं अशा काय पाट्या आहेत. इथून जर एंट्री केलं तुम्ही तर इथून हा प्रवेशद्वार आहे. आणि जर तुम्हाला जर व्हिडिओ वगैरे काढायचे असेल तर तुम्ही इथे, अ, तुमचा मोबाईल नंबर, तुम्ही राहता कुठे आणि तुमचं नाव इथे नोंदणी करावं लागतं, कारण का अलाउड नाही असं डायरेक्टली व्हिडिओ काढणं, कारण का कोणी कसं व्हायरल करते त्यांच्याकडून असा आदेश आला की कोणी कुठली व्हिडिओ व्हायरल करतं, त्यामुळे डायरेक्टली परमिशन नाही आहे. जर तुम्ही आलात तर तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि तुम्ही राहतात कुठे ते तुम्हाला डिटेल्स द्यावे लागतात. आणि इथे अशी लाईन लागली महाराजांच्या दर्शनासाठी आणि त्या सभा मंडपात कोणी ही सेल्फी काढू नये असे काही नियम आहेत, तर नियम ते तुम्ही फॉलो करा, कारण ते फॉलो करणं आपलं काम आहे. तर इथे बघू शकता मित्रांनो, आपल्या महाराजांच्या दर्शनासाठी किती मोठी लाईन आहे. आता मगाशी एवढी नव्हती, बट आता इथपर्यंत पूर्ण खाली आली. मगाशी इथपर्यंतच होती, पण आता दर्शन वगैरे व्यवस्थित झालेलं आपलं आणि खूप सुंदर आहे. म्हणजे जिथे रायगडावरती जसं रायगड ह्या किल्ल्यावरती जशी महाराजांची मूर्ती आहे ना, तशीच प्रतिमा इकडे बहुतेक एकदम जबरदस्त वाटते. म्हणजे मूर्ती जी बसवली ना महाराजांची, खूप सुलेख बसवली आहे. इकडे आपल्या गडाच्या बाजूला ही पार्किंग आहे पूर्ण आणि अजून पण इथे काम चालू आहे. म्हणजे इथे पण बहुतेक पार्किंगच होईल, म्हणजे पूर्ण अशी पार्किंग होणार. तिकडे शौचालय विचालयाचा सुविधा केलेली आहे आणि इकडे अशी काही थोडीफार दुकान आहेत. इथे सगळ्यांचा इतिहास आहे, तुम्हाला स्टार्टिंग पासून दाखवतो. म्हणजे जेवढ्यांचा इतिहास आहे सगळ्यांचा इतिहास आपण इथे बघू शकतो. हिरकणी ताराबाई ह्यांचा इतिहास आहे आणि त्यांची इथे खाली माहिती दिलेली आहे. ती माहिती पण तुम्ही पॉज करून इथे बघू शकता व्हिडिओमध्ये. थोडक्यात मी सांगतो. आणि हे धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास आहे आणि हा यांचा इतिहास व्हिडिओ नक्की पॉज करून बघा तुम्ही, खूप वाचण्यासारखं आहे. आणि तुम्हाला इथे पण दाखवतो, हे शिवराज्याभिषेक सोहळा मिरवणूक आहे, त्याचा इतिहास आहे. व्हिडिओ पॉज करून नक्की बघा. थोडक्यात तुम्हाला सांगत जातो.
हे कोंडाजी फर्जंद पन्हाळगड मोहीम, ज्या पन्हाळगडवरती मोहीम झाली तेव्हा ही तेव्हाचा इतिहास आहे. आणि ही अशी काही फ्रेम आहे. आपल्या हिरकणी माता त्यांचा इतिहास आहे. आणि ही फ्रेम त्यांची, आपल्या तानाबाळासाठी गड चढला होता, ती येसाजी कंक त्यांचा इतिहास आहे. प्रति शिवाजी नेताजी पालकर त्यांचा इतिहास आहे मित्रांनो. आणि ही त्यांची फ्रेम, सरसेनापती हंबीरराव मोहिते त्यांचा इतिहास आहे. सिद्धी हिलाल हे पण आवर्जून बघा, ही त्यांची फ्रेम. हिरोजी इंदुलकर तेव्हाचा इतिहास आहे, नक्की बघा. ह्या सगळ्या जेवढ्या फ्रेम दाखवतो ना मित्रांनो तेवढ्या सगळ्या फ्रेम नक्की तुम्ही पॉज करून बघा, नक्की बघण्यासारख्या आहेत आणि वाचण्यासारख्या आहेत. शिवरायांचे अष्टप्रधान मंडळ प्रसन्न हे फ्रेम अशी आहे. आणि इकडे बघाल ना तर भाले वगैरे आहेत. इथे अशा माहिती पण लिहिली आहे, काचेला हात लावू नये, तलवारी वगैरे आहेत. आणि ते स्वराज्य जननी जिजाबाई यांची सुवर्ण तुला त्यांची त्यांची माहिती आणि त्यांचा त्यांची फ्रेम आहे. नरवीर तानाजी मालुसरे त्यांची फ्रेम आहे ही आणि हा त्यांचा इतिहास आहे. हा पण आवर्जून एकदा पॉज करून व्हिडिओ बघा. आणि मित्रांनो ही नेक्स्ट ही जी नेक्स्ट फ्रेम आहे ही प्रतापराव गुजर यांची यांची माहिती आणि त्यांचा जन्म आणि मृत्यू दिलेली आहे. आणि आग्र्याहून सुटका इथं आवर्जून बघा, ज्यांना ज्यांना माहीत नसेल त्यांनी ही आवर्जून बघा आग्र्यावरून सुटका आपल्या महाराजांची कशी झाली होती.
बहिर्जी नाईक त्यांचा जन्म आणि त्यांची माहिती दिलेली आहे. पुरंदर मार्तंड भैरव मुरारबाजी देशपांडे यांची माहिती आहे आणि त्यांची ही फ्रेम आहे. शाहिस्ते खानाची खान फतीजी हा पण इतिहास वाचण्यासारखा आहे आणि हा आपल्या सर्वांच्याच पुस्तकांमध्ये हा इतिहास माहिती असेल सगळ्यांना, चौथीच्या पुस्तकात आहे. आणि वीर बाजीप्रभू देशपांडे त्यांचा त्यांचा इतिहास आहे आणि फ्रेम. तर मित्रांनो हे वीर शिवा काशीद त्यांचा त्यांचा हा इतिहास आणि त्यांच्या त्यांची माहिती आहे, ती व्हिडिओ पॉज करून तुम्ही नक्की बघा. आणि ही फ्रेम आहे आणि खरोखर हा इतिहास वाचण्यासारखा आहे, ज्याला माहिती नाही त्यांनी हा इतिहास नक्की वाचा. आणि इकडे पण बघाल ना तर तलवारीचं वगैरे छत्री चित्रीकरण केलेलं आहे आणि तलवारी वगैरे लावलेल्या आहेत तेव्हाच्या काळातल्या, म्हणजे तेव्हाच्या काळात कशा तलवारी होत्या, कसे काय भाले वगैरे होते, हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आताच्या पिढीला माहिती पडावं त्यासाठी हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. अफजल खान खानाचा वध हा महाराजांनी आपल्या कशा कसा केला होता हे पण आवर्जून नक्की वाचा. ही त्यांची फ्रेम, हे पण फ्रेम आहे. पुण्यभूमी सोन्याचा फाळ असणारा नांगर नांगरताना शिवाजी महाराज, जेव्हा महाराजांनी पहिला मला वाटतं की नांगर धरला होता तेव्हाची फ्रेम असावी, तेव्हाच एक चित्रीकरण केलेलं आहे आणि तीही माहिती दिलेली आहे. पॉज करून नक्की बघा. शिवरायांचे शेतकऱ्यांविषयी धोरण आणि ही माहिती आणि हे चित्रीकरण आपल्या महाराजांचा, जेव्हा महाराज बालपणी शेतकऱ्यांना जेव्हा काही गोष्टी सांगत होत्या, धोरण करत होते त्याबद्दल. स्वराज्य स्थापनेचा पहिला किल्ला तोरणा हा पण एक इतिहास चांगला वाचण्यासारखा, म्हणजे व्हिडिओ पॉज करून नक्की बघा. आणि फ्रेम आहे आणि ते भवानी तलवार.
जय शिवाजी, जय शिवाजी. इथे आपले भवानी मातेंना जेव्हा शिवाजी महाराजांना आपल्या तलवार दिली होती, ते आपले गारद बोलले जातात. न्यायालंकार मंडित अशास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. विजय असो, विजय असो, जय शिवाजी महादेव.
गारद बोलताना बिच- अं, मुलगी रडली बिचारी. हे स्वराज्य व्हावे ही स्त्रीची इच्छा, त्यांची माहिती. मी फ्रेम शुभसंस्कार हे पण एक वाचण्यासारखं आहे. फ्रेम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माचा इतिहास आहे मित्रांनो, हा पण एकदा नक्की बघा. स्वराज्य जनना राजमाता जिजाऊ साहेब महासाहेब त्यांचा इतिहास आणि फ्रेम त्यांचे फ्रेम आहे आणि हा त्यांचा इतिहास आहे.